नमस्कार, mahadik patil family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही नवीनच काहीतरी घेऊन आलो आहोत आमच्या व्हिडिओमध्ये. क्षितीजसाठी आम्ही बांधलेली आहे आज झोळी. तर तुम्ही बघू शकता, क्षितीज आता 2.5 वर्षाचा झालेला आहे आणि याच्या आधी त्याला आम्ही लहान असताना झोळीमध्ये टाकलं होतं, नंतर कधी टाकलंच नाही, कारण आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमच्या बाळाला झोळीमध्ये टाकू नका, कारण क्षितीज सारख्याच उलट्या करायचा, म्हणून तसं सांगितलं होतं. क्षितीज कुठे झोपला तू? इथे कुठे? झोळीमध्ये? कोणी बांधली झोळी? मम्मानी. कोणासाठी? आईनं बांधली. मम्माने बांधली. कोणासाठी? कोणासाठी बांधली झोळी? मम्मासाठी होय. आणि झोळीत तर बेबी झोपले. हां, आता मम्माने बांधली होय झोळी बेबीसाठी. होय, कसं वाटते झोळीत झोपल्यावर? तुला उचलून घेऊ? आणि मग झोळी कशासाठी बांधायला सांगितली तू? तुला खेळायचं नाहीये झोळीत का? आता नको. मग ऐक ना बाळ, झोळी झोपण्यासाठी असते, आता तू झोपतो ना झोळीत? ऐक ना, असं हालू का मी झोळीला? तुला झोप येईल म्हणजे? छान वाटतंय का? कशामध्ये बसल्यासारखं वाटतंय रे? आत्ता काय वाटतं आत्ता? आई म्हणायचं मला, आई. झोका नको देऊ का? क्षी ती ज, क्षितिज. असं काही नाव सांगतोस रे तू? तुला तुझं नाव पण सांगता येत नाही. आता नाही येत, मग कधी येतो? बोलता येत नाही तुला अजून? नाही येत. कधी शिकणार बोलायला? आता शिकणार. झालं तुझी मस्ती एन्जॉय करून? अरे बापरे, मला वाटलं तू आता झोळीमध्ये झोपणार. भीती भीती वाटतीये का? तुला उचलून घेऊ का? का बरं नाही झोपणार झोळीत? ओके, घेऊ उचलून. मग एक छान स्माईल दे, गोड स्माईल, स्माईल, हसून दाखव, हसून दाखव ना मला एकदा. इकडं माझ्याकडे बघून हस, समोर बघ. क्षितू, उचलून घेऊ. बाय कर, बाय, thank you.